तर पहिला तांब्या थंड थंडगार असा अंगावरती पडतोय आणि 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 ओय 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 ओय, अरे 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 अरे.
Okay, who is the next candidate?
परत तीच प्रोसेस आपल्याला रिपीट करावी लागेल. आला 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 आला. हे हे, चल चल. पकड लिया, पकड लिया.
म्याव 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 म्याव.
अरे बस झाला.
म्याव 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 म्याव. तर नमस्कार मित्रांनो, मी श्याम वाडकर तुमचं स्वागत करतोय माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एक ऐतिहासिक दिवस आहे जिकडे मी माझ्या तिन्ही मांजरांना आंघोळ घालणार आहे. अ, दरवेळी हे काम आई करते, बट आज तिने ही कामगिरी मला सोपवलेली आहे. तर कॅट्स थोडेसे अग्रेसिव्ह आहेत, कारण अ, पहिल्यापासून ना ते घरात राहिले नाही आहेत, त्यांना बाहेरच ठेवलेलं होतं आणि त्यामुळे ते तेवढे ह्युमन फ्रेंडली नाही आहेत. तरीसुद्धा आज अ, आपल्याला ही कामगिरी कंप्लीट करायची आहे. तर विदाऊट वेस्टिंग टाईम आपण व्हिडिओला चालू करूया. ओके, तर सर्वप्रथम आपण व्हिडिओसाठी सॉरी व्हिडिओसाठी नाही, अ, अंघोळीसाठी लागणारी सामग्री कलेक्ट केलेली आहे, जिकडे पाणी आणि त्यांचा बाथ टब इकडे आपण ठेवलेला आहे. तर अ, आपण त्या तिघांना आणायला जाऊया. ओके, तर आपण एक एक करत यार अ, तिघांना आपण अंघोळी घालणार आहोत. पहिला आधी त्यांना मला आधी शोधावं लागेल.
मनी, मनी, मांजर कुठे आहे तुझी? मनी, अरे काय, तू पण आंघोळ करते का? हं? सोनू,
Where are you guys? यार ह्याच्यामध्ये ना कधी कधी असतं, बघूया. नाही आहे.
तिने ना ह्या घोड्याखाली लपून बसल्यात. ए, चल बाहेर चल, चले. हो. हा बघ आला. याच्यात बघूयात कोणाचा नंबर लागतोय.
नाही. अरे ये
तांबला होता तो हो.
खाया थांब खाया.
हो या. सावकाशी.
फायनली यार एक
भेटलाय. प्लीज खाली जाऊ नका. Okay, yes, this is our first candidate we got. Yes, finally.
आता तुझं काय खरं, आता तुझं काय खरं नाही.
Are you excited? Are you excited? Please show me your excitement.
Babu Babu, before after.
I
Okay, तर we are all set to take a bath. Okay, this is our first look before bath. अरे ये काय? ओके, तर आता नेक्स्ट व्हिडिओ आपण करायला कॅमेरामॅनकडे देणार आहोत. तर जर सपोज अँगल चुकला कॅमेरामॅनचा तर प्लीज समजून घ्या. ओके, आंघोळीच्या आधी आपण थोडा एक इंटरव्ह्यू घेऊया. तर मनी म्याव, खूप आठवड्यानंतर तुम्ही आंघोळ करणार, तर तुम्हाला कसं वाटतंय?
तर पाण्याची मला ॲलर्जी आहे, असं छातीमध्ये ना धगधग होत आहे. पण काय करणार यार, जबरदस्ती आता मालकाने मालकाचा आदेश पाळला पाहिजे, त्यामुळे मी आज आंघोळी करतोय आज खूप दिवसांनी. चला चला सुरू करा, मला भीती वाटते, सुरू करा. तर पहिला तांब्या थंड थंड गार असा अंगावरती पडतोय आणि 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 ओय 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 अरे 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 अरे, just a minute guy, just a minute. अरे काय फेस येतोय की नाही साबणाने? शंभो शंभो असं असं ना हे करता, पहिल्यांदा करायचं आपल्याला लहानपणी माहिती आहे का?
पाणी बघ कसलं आता.
चिखल. बस दो दो मिनिट राहिलो मी.
बस झालं.
थांब काय
ह्या किंवा नको गाईज, मला एक्सपिरियन्स नाही यार मांजरांना कसा आंघोळ घालायचा, त्यामुळे माझ्या नॉलेजप्रमाणे मी करतोय. सो प्लीज कमेंटमध्ये मला शिव्या देऊ नका. I guess मला व्हिडिओ बघायला पाहिजे होता ह्याच्या आधी. तर यार ॲक्च्युली यांना आंघोळ घालण्यामागचा अजून एक रिझन काय असेल ना, तर म्हणजे उवा टाईप ना, आई काय म्हणतात त्यांना, गोचिड, गोचिड आई, हा कुशी आहे असं काहीतरी ना शब्द येतो I guess, गोचिड ना, कुशी कुशी म्हणतात त्यांना.
टिक्स. बोचीड.
छोट्या छोट्या असतात जे त्यांचं ना रक्त सक करतात, तर मग आंघोळ केल्याने ना मग त्या निघून जातात. सो हे एक वन ऑफ the reason आहे की यांना लहानपणी आंघोळ घातली पाहिजे कंपल्सरीली.
कान आणि पण पुसते नुसतं.
तर आता हिला मी तिच्या आईकडे देतोय, मग ती हिला चाटून अजून स्वच्छ करेल.
घे झिलाक तुझ्या, घे काय आला बघ, घे घे. अय ए, दुसरीकडे जाऊ नको घाणीत, इकडेच थांब. घे.
Okay, who is the next candidate?
कोण आहे आता? एक परत तीच प्रोसेस आपल्याला रिपीट करावी लागेल. आला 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 आला. हे हे, चल चल. पकड़ लिया, पकड़ लिया. हे. तो अभी गाइस देख सकते हो मेरा नंबर आ गया है और I am very excited to take a bath. अभी ये वाइब्रेशन देख सकते हो मेरे अंदर कैसा हो रहा है. Start. Yes, I am full on ready. Okay, तर पहिला तांब्या शंभो शंभो. ओके,
मांजर एकदम फुल ऑन रेडी आहे अंघोळ करायला, पळत नाहीये इकडून तिकडे.
Because मांजर आहे की बोका आहे?
बोका आहे तो असं.
Sorry, I am sorry, my mistake.
या कट कट. भाऊ, हातात साबण घे, तुझ्या फेस कर आणि त्यांच्या अंगात लाव ना, तोपर्यंत तो पळणार.
पहिला आधी आपण त्याला ना आता
ए हा
सुखातल्या क्षणी फळे बहारते.
खाली गेलं.
ए, थोड़ा
काय होतंय माझ्यासोबत?
ये क्या हो रहा है मेरे साथ, ये क्या हो रहा है, ये क्यों कर रहे हैं यार ये लोग? असं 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 उलटं आलं.
कधी सुटणार मी यामधून? मला वाटतं हे मांजर जरा स्वच्छ आहे, कारण पाणी आतापर्यंत तरी ठीकठाक दिसतंय.
सॉरी गाईज, मधला मधला एक व्हॉइस ओव्हर तुम्हाला इरिटेट करत असेल त्याबद्दल मी माफी मागतो, कारण हे प्लॅनमध्ये नसताना
कारण कारण ब्लॉगरला काही ऑप्शन नाही आहे.
माझ्याकडे काय ऑप्शन नाही आहे. I hope तो ऑप्शन लवकरच येऊ दे.
त्यासाठी आम्ही शोधत आहोत. तुम्हाला कळलंच असेल आम्ही कोणाबद्दल बोलतोय.
ओ my God, हो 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 बकरी, ये देखो मेरा स्किन केअर. म्याव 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 म्याव.
अरे बस झाला.
चिची इकडे बघ.
मी कसा दिसतोय?
हेलो गाइस, कैसा दिख रहा हूँ मैं? मेरी हालत अभी थोड़ी पतली हो गई है.
Second candidate is done. A this is our last candidate आणि शी is our princess. तर अ, हिला आपण थोडा जेंटली आंघोळ घालूया. बाकीचे पहिले बोके होते, ही मांजर आहे. ओके
ओके गाईज, तर आपला हा लास्ट कॅन्डिडेट राहिला आहे आणि त्याचे केस तुम्ही बघू शकता. अरे काय नेक्स्ट लेवलचे केस आहेत यार. हाय, चलो विदाउट वेस्टिंग टाइम चालू करू. हॅलो, हो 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 एखादा चांगलं फेस असेल का? याच्या केस भरपूर आहेत.
हो, हातात पहिलं फेस काढ. हो.
अरे रे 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 रे
खैलो.
मित्रांनो, एक लेटेस्ट अपडेट आहे. पाऊस पडायला चालू झालेला आहे आज. अ, अचानक भयानक अ, अवकाळी पाऊस येतोय आज. बघा यार, किती ना जास्त यार, असं पाहिजे यार की ना बघा, कारण तिला माहिती आहे की यार आंघोळ करणं यार ना it is a mandatory thing. बघा यार किती काहीच रिॲक्ट करत नाही आहे, कोऑपरेटिव्ह मांजर.
कोऑपरेटिव्ह माणूस.
याला तुम्ही किती वेळ आंघोळ घाला काहीच बोलणार नाही. बघा किती शांत आहे.
ओके, फायनली आपला टास्क कंप्लीट झालेला आहे. आता हिला मी तिच्या जागेवरती नेऊन सोडतो. ति- तिन्ही मांजरं एकत्र लाईनमध्ये बसली आहेत आणि ही त्यांना चाटून क्लीन करते. क्लीन म्हणजे सुकवते. बाकीची प्रोसेस ही कंप्लीट करून टाकेल. ओके ओके गाईज, तर आपला आजचा टास्क सक्सेसफुली कंप्लीट झालेला आहे. तर विदाऊट एनी हार्म आपला आजचा टास्क कंप्लीट झालेला आहे. मांजराने आपल्याला चांगल्या पद्धतीने कोऑपरेट केलेलं होतं. तर अ, जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, love you.